दिव्यांगांना 20 लाखांचे साहित्य वाटप. नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून लाभार्थ्यांना मदत. अंमळनेर. मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या स्थानिक विकास निधीच्या माध्यमातून अंमळनेर मतदारसंघातील 354 दिव्यांग बांधवांना 20 लाखांचे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी माजी आमदार स्मिता वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, माजी नगरसेवक प्राध्यापक अशोक पवार, सामाजिक कार्यकर्ते देविदास देसले, भाजपा तालुकाध्यक्ष हिरालाल पाटील, दिव्यांग संघटनेचे बिरजू चौधरी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी दिव्यांगांना तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, कर्णयंत्र, कुबड्या, अंधकाठी, वॉकर, इलेक्ट्रिक काठी, जयपूर कृत्रिम पाय तसेच इतर 25 प्रकाराची उपकरणे वाटप करण्यात आली. याप्रसंगी दिव्यांग जिल्हा पुनर्वसन केंद्राचे प्रमुख CP Ganeshkar यांनी प्रास्ताविकातून दिव्यांगांच्या अडचणी व त्यावरील उपाययोजनांवर चर्चा केली. यावेळी सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्ष महेंद्र बोरसे, मार्केटचे सभापती अशोक पाटील, संचालक समाधान धनगर, ॲडव्होकेट VR Patil, panchayat समितीचे माजी उपसभापती भिकेश पाटील, प्रवीण पाटील, मुक्तार खाटीक, रणजित पाटील, प्राध्यापक सुरेश पाटील, तारकेश्वर गांगुर्डे, पंकज साळी, उमाकांत साळुंखे, जयंतलाल वानखेडे, संजय पाटील, प्रताप शिंपी, दीपक पाटील, अमोल पाटील, करीम बागवान, सुनील शिंपी, निलेश पाटील, निलेश देशमुख, राहुल गोत्राल, भूषण पाटील, प्रदीप पाटील, निनाद शिसोदे, शोएब शेख आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.